श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 6 जुलै 2025 वार रविवार या दिवशी आहे आषाढी एकादशी. हिलाच देवशयनी एकादशी म्हणून देखील ओळखलं जातं. एकादशी तिथी ही श्रीहरी विष्णूंना समर्पित अशी आहे. या दिवशी दिवसभर उपवास असणार आहे. त्याचबरोबर ज्यांना वर्षभरातील एकादशी व्रताला सुरुवात करायची असेल तर ती या एकादशीपासून सुरू करू शकता. आषाढी एकादशी सर्व एकादशांमध्ये सर्वात मोठी एकादशी मानली जाते. या दिवशी काही उपाय केले तर ते नक्कीच फलदायी ठरतात, त्याचं फळ जे आहे ते प्राप्त होत असतं. तर या आषाढी एकादशीला म्हणजेच देवशयनी एकादशीला तुमच्या मनातील एखादी इच्छा बोलून तुम्हाला एक नारळ ठेवायचा आहे. तो नारळ कुठे ठेवायचा व कसा ठेवायचा आहे त्याचीच माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आधी सांगितल्याप्रमाणे 6 जुलै 2025 वार रविवार या दिवशी आहे आषाढी एकादशी म्हणजेच देवशयनी एकादशी. या दिवशी फक्त एक नारळ तुमच्या मनातील इच्छा बोलून तुम्हाला तो नारळ ठेवायचा आहे. सर्व इच्छा याने तुमच्या पूर्ण होतील. हा उपाय अगदी कोणीही करू शकतं, अगदी स्त्री पुरुष अगदी कोणीही तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त उपाय करताना मनामध्ये भाव असायला हवा, श्रद्धा असायला हवी, विश्वास हवा, तरच त्याचं फळ जे आहे ते बघा प्राप्त होत असतं. हा नारळ ठेवल्याने तुमच्या मनोकामना, तुमच्या इच्छा पूर्ण होतील. हा उपाय तुम्हाला आषाढी एकादशी या दिवशी करायचा आहे. हिलाच बघा महाएकादशी म्हणून देखील म्हटलं जातं. आषाढी एकादशीपासून कार्तिकी एकादशीपर्यंत श्रीहरी विष्णू जे आहेत ते योग निद्रेत असतात, म्हणून या 4 महिने चातुर्मास पाळला जातो. तर या आषाढी एकादशीच्या दिवशी एक नारळ घ्यायचा आहे. आता बघा अगदी कोणी दिलेला फक्त नारळ घेताना तुम्ही स्वतः विकत घेतलेला, तुमच्या पैशाने विकत घेतलेला नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. अगदी कोणी तुम्हाला बघा दिलेला आहे किंवा ओटी जर भरलेली असते त्या ओटीतला असा देव बघा नारळ तुम्हाला घ्यायचा नाही. स्वतः विकत घ्यायचा किंवा आधी कोणी वापरलेला नारळ घ्यायचा नाही. बघा तुम्हाला हा नारळ घ्यायचा आहे. त्यानंतर देवघरासमोर बसून एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्या नारळावर थोडंसं हळद, कुंकू, अक्षदा टाकून घ्यायच्या आहेत आणि देवघरासमोर आपल्या दोन्ही हातात घेऊन तुम्हाला बघा हा नारळ हातात घ्यायचा आहे, आसनावर बसायचं आहे. बसल्यानंतर दोन्ही हातात नारळ घेऊन डोळे बंद करून तुमची जी काही इच्छा आहे, जे काही तुमचं मागणं आहे त्याची प्रार्थना स्वरूपात तुम्हाला बोलायचं आहे, देवाला बोलून दाखवायचं आहे आणि तुम्हाला जे हवं आहे ते सांगायचं आहे. त्याचबरोबर बघा, काही दुःख अडचणी अगदी काहीही असो, जे काही आहे ना ते तुमच्या मनात ते बोला. नारळ हातात घेऊन देवासमोर बोलायचं आहे आणि नंतर तो नारळ देवघरात ठेवायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या जवळपास विष्णूचं मंदिर किंवा रामाचं मंदिर असेल, अगदी विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर असेल तर बघा तिथे जाऊन तुम्हाला हा जो तो नारळ आहे तो तुम्हाला ठेवायचा आहे. पण लगेच ठेवायचा नाही, दुसऱ्या दिवशी नेऊन तुम्हाला ठेवला तरी चालणार आहे. बघा, तुम्ही पूजा केली, दिवा लावला आणि तुमची मनातील इच्छा सांगून तुमच्या देवघरात तो नारळ ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी जाऊन तुम्ही मंदिरात ठेवून आले तरी चालेल. बघा, थोड्याच दिवसात तुमची जी काही इच्छा आहे, तुम्ही जे काही देवाला बोललेला आहात ती तुमची मनातील इच्छा बघा जी काही जी होती ना ती नक्कीच पूर्ण होईल किंवा ती पूर्ण होण्याचा मार्ग नक्कीच मिळालेला असेल. अनुभव घेऊन बघा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.